Preview, preview, preview.
खोकसा, नागझरी, धनबर्डी गावांना भरत गावितांनी दिली भेट. नागरिकांचे धीर धरण्याचे आवाहन. भूकंपाची नोंद नाही, अफवांना बळी पडू नका, तहसीलदार दत्ता जाधवांचे नागरिकांना आवाहन. गेल्या काही दिवसांपासून खोकसा, नागझरी, धनबर्डी भागात जंगलात व गाव परिसरात मोठ्या प्रमाणावर ब्लास्टिंगचा आवाज येत असून भूगर्भातील सौम्य हालचालीमुळे जमिनीला हादरे बसले आहेत. यामुळे या परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. या भागात भीतीचे वातावरण पसरले. खोकसा आश्रम शाळेतील विद्यार्थी व गावकरी यांनी रात्र जागून काढली आहे. रात्री उशिरापर्यंत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भरत गावित यांनी नवापूर तालुक्याचे तहसीलदार दत्ता जाधव, विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याशी संवाद साधत परिस्थितीची माहिती घेतली. सकाळी लवकरच जाऊन खोकसा गावाला व आश्रमशाळेच्या परिसराला भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी तहसीलदार दत्ता जाधव तेथे उपस्थित होते. तसेच सदर ब्लास्टिंगचा आवाज काय येत आहे, त्यामागील कारणे, भूकंप नसल्याची प्राथमिक माहिती जाणून घेऊन प्रशासनाला लवकरात लवकर या प्रकरणाची चौकशी करून त्यावर उपाययोजना करण्याची विनंती केली. तहसीलदार दत्ता जाधव यांच्या म्हणण्यानुसार भूगर्भातील पाण्याच्या पावसाच्या पाण्याचे बबल्स तयार होऊन तापमानामुळे ते फुटत असतात आणि ब्लास्टिंगसारखे आवाज येतात आणि त्यामुळे भूगर्भात अशा हालचाली होत असतात. अशाच प्रकार धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात देखील मागील महिन्यात घडून आल्याचे निदर्शनास आले. तरी देखील नाशिक येथून येणाऱ्या टीमच्या माध्यमातून सदर प्रश्नाचे खरे कारण शोधून त्यावर उपाययोजना करण्यात येईल. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता धीर धरण्याचे व काळजी घेण्याचे आवाहन तहसीलदार दत्ता जाधव यांनी केले आहे.
आज खोकसा या ठिकाणी आलो असताना खोकसा परिसरामध्ये बऱ्याचशा गावांमध्ये, पाड्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कुठंतरी जमिनीमध्ये एकदम ब्लास्ट होण्यासारखा, कुठंतरी घरांचे कौलं हलताना, कुठंतरी जमीन हलताना असा हा प्रकार बऱ्याच दिवसापासून होत आहे. आणि त्या अनुषंगाने काल पण याच पद्धतीने असा प्रकार घडला आणि रात्री या ठिकाणी सगळे ग्रामस्थ भयभीत झाले. पूर्ण रात्र त्यांनी जागून काढली. आणि या ठिकाणी जी आश्रमशाळा आहे, खोकसा आश्रमशाळा, त्या आश्रमशाळेमध्ये सुद्धा सगळे विद्यार्थी, त्यांच्याबरोबर त्यांचे शिक्षक बंधू भगिनी आणि ग्रामस्थ यांनी पूर्ण पूर्ण रात्र ही जागून काढली आणि संबंधित विभागाशी चर्चा केली, संबंधित खात्याशी म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांशी आणि पी आय साबळे साहेबांशी मी चर्चा केली आणि त्यांच्याकडनं असं निष्पन्न झालं की या ठिकाणी जो आजूबाजूचा परिसर आहे या परिसरामध्ये कुठेही भूकंपाचा तशा पद्धतीची कुठं नोंद झालेली नाही, पण जमिनीमध्ये हा प्रकार घडत आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने या यंत्रणेकडनं माहिती मिळायला पाहिजे, जे भूभर भू भूशास्त्रज्ञ आहे त्या शास्त्रज्ञांकडनं या पद्धतीची चौकशी होईल आणि भूगर्भा भू गर्भामध्ये काय आहे ते आपल्याला लक्षात येईल आणि त्याच्यानंतरच या सगळ्या गोष्टी घडतील. तहसीलदार साहेबांनी, पी एस आय साबळे साहेबांनी सगळ्या ग्रामस्थांना सांगितलं की घाबरायची परिस्थिती नाही, ज्या टीम येणार आहेत असाच प्रकार हा शिरपूर तालुक्यामध्ये सुद्धा मागे झालेला होता आणि कशी काळजी घेतली पाहिजे, काय व्यवस्था केली पाहिजे या संदर्भामध्ये नाशिकची टीम ही आज किंवा उद्या येणारी आहेत आणि जिल्हा स्तरावरनं प्रांत महोदय, कलेक्टर मॅडम या सुद्धा या ठिकाणी व्हिजिटसाठी येणार आहे. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे आपल्या मार्फत, चॅनलच्या मार्फत की कोणीही कुठलीही अफवा, खोटी अफवा पसरू नये. गावामधले लोक खरोखरच भयभीत आहेत. गावामध्ये कुठंतरी काहीतरी कोणीतरी चुकीचा मेसेज किंवा संदेश फॉरवर्ड करू नका. हे लोक आपले आहेत. सगळ्या लोकांना आणि गावकऱ्यांना आपल्याला धीर आणि दिलासा द्यायचा आहे. जे जे शासनाकडनं त्यांना मदत होईल त्या मदतीसाठी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांना प्रबोधन करण्यासाठी, याच्यापासून आपल्याला कसा बचाव करायचा, याच्यापासून कशी सुरक्षा घ्यायची यासाठी जी टीम आहे, शासकीय टीम, ती येणारी आहे. आणि शासनाला सुद्धा माझी विनंती आहे आपल्या चॅनलच्या मार्फत की लवकरात लवकर आपल्या टीम पाठवून हा आजूबाजूचा परिसर आहे, म्हणजे खोकसा आहे, कोटकुम आहे, नागझरी आहे, सरी आहे किंवा धनबर्डी आहे, या भागामध्ये हे जे प्रकार चालला आहे आणि हा बऱ्याच दिवसापासून प्रकार चाललेला आहे, तर या प्रकारामध्ये नक्कीच कुठंतरी शास्त्रज्ञांमार्फत चौकशी होईल. या जमिनीमध्ये काय होतंय, हालचाली होत आहेत त्या समजतील. प्राथमिक स्वरूपात त्यांनी माहिती दिली की बराचसा पाऊस झाला आहे, डोंगराळ भाग आहे आणि डोंगराळ भागामुळे जमिनीमध्ये जे पाणी साचलेलं आहे तर कुठंतरी जमिनीमध्ये तो पाण्याचा एक फुगा तयार झालेला आहे आणि तो फुगा फुटतो आहे, त्याच्यामुळे ती जमीन हळूहळू धसते आहे आणि त्याचा आवाज तो होतो आहे. त्याच्यामुळे कुठंतरी ही जमीन आपल्याला व्हायब्रेशन होताना किंवा थरथरताना आपल्याला दिसते आहे आणि आपल्याला असा भास होतो आहे की कुठंतरी भूकंपाचे हे धक्के तर नाही ना, पण तसं परिस्थिती ही नाही. आजूबाजूच्या परिसरात बघितलं तर सगळीकडनं शासकीय माहिती घेतली, अजूनपर्यंत तसं कुठेही जवळपासच्या भागामध्ये भूकंप झालेला नाही किंवा तशी अधिकृत माहिती नाही. म्हणून कोणीही घाबरून न जाता त्या प्रशासनाने आपल्याला काळजी घ्यायची आहे, ते आपल्याला काळजी आपण घेऊच, पण एकमेकाने एकमेकाला दिलासा दिला गेला.
काल जी घटना घडली त्याच्या त्याच्या पार्श्वभूमी सांगत आहोत थोडी. तर महिन्यापूर्वापासून थोडे आवाज जाणवत आहे गावामध्ये, आजूबाजूच्या गावांमध्ये आवाज जाणवत आहे, परंतु कुठेतरी काम चालू असेल ब्लास्टिंगचं असं समजून आम्ही काही लक्ष दिलं नाही. परंतु काल रात्रीपासून संध्याकाळ साडेसहापासून जास्त आवाज जाणवले. भूमिकंपसारखे व्हायब्रेट व्हायची धरती आणि सगळ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आणि लगेच मी पोलीस पाटील यांना त्याने प्रशासनाला कळवलं, पोलीस स्टेशन विसरवाडीला कळवलं ए पी आय साहेबांना, त्यांनी तहसीलदारांना साहे साहेबांना कळवलं आणि प्रशासनाचं लोक रात्री आले, इथे सगळं पाहिले, त्याने लक्ष दिलं आणि त्याने आश्वासन दिलं आहे काय आहे घटना, कशा काय होऊन राहिल्या आहे याच्याबाबत त्यांनी सविस्तर वृत्त घेतला आणि प्रशासनाने पुढे कळवलं आहे. नाशिकची टीम येऊन राहिली आहे आणि ते येऊन भूगर्भामध्ये काही हालचाली आहेत त्याचं प्र परीक्षण करणार आहेत ते. त्यानंतर काय कशासाठी आवाज येत आहे तो ते कळवणार आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी काही घाबरायचं एवढं काही नाही. त्यांनी सांगितलं आहे की गावकऱ्यांनी काही घाबरू नये, कशाचं काय आहे ते आम्ही प्रशासन लक्ष देऊ आणि ते लवकरात लवकर आम्ही कशाचा आवाज येत आहे तो आम्ही कळवण्यास प्रयत्न करतो असं त्यांनी सांगितलं आहे.
या ठिकाणी आज रजी भरतभाऊ साहेब आणि त्यांनी तातडीने या ठिकाणी येऊन शाळेचं गावकऱ्यांची भेट घेतली. या अगोदर बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी आजूबाजूला जे वातावरण जे घडलं ते आवाज व्हायचं आणि लोकांमध्ये भीती जाणवली. पण काल संध्याकाळीपासून बऱ्याच लोकांना या या आवाज व्हायचा याचं जाणवलं आणि जमीन पण थोडीशी हादरायचं जाणवत होता लोकांना. आणि काल संध्याकाळी सहा वाजून चाळीस मिनिटाने हादरे बसले. त्याच्यानंतर हळूहळू बऱ्याच टाईमपर्यंत काल रात्रीपर्यंत हादरे जाणवले आणि जे लोक या ठिकाणी अधिकारी लोक आले, तहसीलदार साहेब आले, पी साहेब आले आणि परकर अधिकारी साहेब आले, या बऱ्याच लोकांना त्याचा आवाज समजला आणि या आजूबाजूच्या गावावाल्या सरपंच साहेब आले होते त्यांनाही जाणवलं या ठिकाणी आणि त्यामुळे लोक घाबरले. रात्री रात्री आज गेली रात्री म्हणजे जागरण याच्यात काढले आणि बऱ्याच लोकांनी या ठिकाणी येऊन भेट दिली, लोकांना धीर दिला. त्याही आम्ही उपकार मानतो त्यांचा. आणि याही पुढे शासनाने जी व्यवस्था करेल ती निश्चित लोकांचं जी भीती आहे ते नष्ट होतील या प्रकारे आमची अ, परमेश्वराकडे प्रार्थना आहे. आणि बऱ्याच लोकांना याच्या हादरे जाणवलं आहे, त्यामुळे लोकांचा भी भीती आहे. आणि या ठिकाणी आश्रममध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून मुले आहे, चारशे मुलं राहतात या ठिकाणी आणि त्यामुळे सर्वांना थोडी चिंता वाटली आहे. पण हे चिंता दूर करण्यासाठी शासन व्यवस्था करेल आमची हेच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.